आम आदमी पार्टी, Y S R Congress, Trinamool Congress ते राष्ट्रवादी काँग्रेस, गेल्या तीस पस्तीस वर्षातले हे असे पक्ष जे नव्यानं स्थापन झाले. आपल्या स्थापनेनंतर त्यांनी त्या त्या राज्यात सत्ता मिळवली. राष्ट्रवादी सारख्या पक्षानं आघाडीतून सत्ता मिळवली तर आप सारख्या पक्षानं एक हाती सत्तेत पदार्पण केलं. पण मनसेचं बाळसं धरलं नाही. वयाच्या अठराव्या वर्षातही ते धरत नाही. सातत्यानं बदलणाऱ्या भूमिका, तडजोड आणि राजकीय अस्तित्व सिद्ध करण्याचा आळस या गोष्टी मनसेच्या घाताला कारणीभूत ठरत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. मनसे नावाचा पक्ष कधीच संपुष्टात आला आहे, पण खरंच असं आहे का? मनसे हा राजकीय पक्ष म्हणून खरंच अस्तित्व गमवत चालला आहे का? आणि हो तर का? याच प्रश्नांची उत्तरं पाहूयात तीन निवडणुकांच्या राजकारणामधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मनसेची पहिली लोकसभा निवडणूक, साल दोन हजार नऊ. नऊ मार्च दोन हजार सहा रोजी राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा नवा पक्ष स्थापन केला. ठाकरे घराण्यातून झालेलं हे बंड देशपातळीवर प्रचंड गाजलं होतं. राज पक्षाला मोठं खिंडार पाडणार असंही बोललं गेलं. स्वतः राज ठाकरेंनी परवाच्या आपल्या भाषणात तेव्हा माझ्यासोबत तीस पस्तीस आमदार आणि सहा सात खासदार असल्याचं सांगितलं. शक्य असतं तर राज ठाकरेंमुळे पक्षाचे दोन उभे गट पडले असते. मात्र राज ठाकरेंनी स्वतःच्या हिमतीवर नव्यानं पक्ष स्थापन करण्याचं आव्हान स्वीकारलं. बाळा नांदगावकरांसारख्या अगदी निवडक आणि खास लोकांना घेऊन राज बाहेर पडले. त्यानंतर राज ठाकरेंनी सेनेला पहिला शह दिला तो मराठी अस्मितेचा प्रश्न राजकीय पटलावर पुन्हा जिवंत करून. मराठीचा मुद्दा घेऊन शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवला होता. या सत्तेच्या राजकारणात मराठी माणसांचा मुद्दा सेना विसरून गेली होती आणि तोच मुद्दा राज ठाकरेंनी स्वीकारला. नोकर भरत्या, रेल्वे भरत्या, मराठी पाट्या, छट पूजा, लालू प्रसाद यादवांना विरोध, बच्चनला विरोध अशा अनेक गोष्टी घडल्या आणि थ्री जी पीच्या राज ठाकरेंच्या फाईल नव्यानं आलेल्या मोबाईलवर वाजू लागल्या. मराठीचा प्रश्न गावखेड्यात घेऊन जाणं शिवसेनेलाही जमलं नव्हतं, पण राज यांना ते जमलं. त्याचं महत्वाचं कारण होतं मोबाईलमुळे आलेली कनेक्टिव्हिटी. ठिकठिकाणी राज ठाकरेंच्या रिंगटोन वाजत होत्या. या सगळ्या गोष्टींचा फायदा राज ठाकरेंना झाला. पाटी कोरी होती, नियमाप्रमाणे लोकसभा लागल्या आणि आपली तटस्थ भूमिका घेऊन मराठीचा मुद्दा घेऊन राज लोकसभेच्या मैदानात उतरले. प्रादेशिक पक्ष म्हणून राज ठाकरेंची वैचारिक भूमिका तेव्हा क्लिअर होती. मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा हे सांगत असताना महाराष्ट्राच्या आवाजासाठी दिल्लीची लोकसभा हे मर्म राज ठाकरेंनी लोकांपर्यंत पोहोचवलं होतं. हा विचार घेऊन मनसेसारखा नवाकोरा प्रादेशिक पक्ष लोकसभेत उतरला. अकरा जागांवर उमेदवार उभे केले. त्यातल्या दोन जागांवर मनसे दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर नऊ जागांवर मनसेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले. देशाची निवडणूक, राष्ट्रीय मुद्दे, पण मनसेनं दखलपात्र कामगिरी केली. त्याचं महत्वाचं कारण होतं लोकसभेची निवडणूक असूनही राज ठाकरेंना दिल्लीत मनसेचा आवाज का हवा हे सांगता आलं. पुढे विधानसभेची निवडणूक लागली.
मनसे लोकप्रियतेच्या शिखरावर होती. तो काळ लवशिपवाल्या पोरांचा होता. तसाच आकडा मनसेने दिला, वन फोर थ्री. रोमॅन्टिक असणारा आकडा राज यांनी दिला आणि विधानसभेला एकशे त्रेचाळीस उमेदवार उतरले. राज ठाकरे तेव्हा चाळीशीत होते. पोरींमध्ये चाळीशीतल्या दोनच माणसांची तेव्हा क्रेज होती, एक वॉन्टेडचा सलमान आणि दुसरे राज. सलमान सारख्या माणसानंही कमबॅकसाठी तेलुगू डबिंगचा आधार घेतलेला, पण राज ओरिजिनल वाटत होते. असो, तर हा तोच काळ जेव्हा प्रत्येक तरुण पोरानं आणि पोरीनं राज ठाकरेंवर प्रेम केलेलं. प्रत्येकाच्या नोकियामध्ये राज ठाकरेंचा वॉलपेपर असायचा. विषय भरकटायला नको तर राज यांचे तब्बल तेरा आमदार निवडून आले. बारा जागांवर राज ठाकरेंचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिले. तब्बल त्रेपन्न जागांवर मनसे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. झेंडा पिक्चरमधून विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती हा प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर निकाली निघालं होतं. राज ठाकरेंच्या शिलेदारांनी अबू आझमींना गुडघे टेकायला भाग पडलं. मराठी न्यूज चॅनल आणि मोबाईल या दोन्ही माध्यमांचे पहिले हिरो राज ठाकरे होते. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या. राज ठाकरेंनी दोन हजार बारा साली ब्लू प्रिंट मांडली. लोकांनी नाशिक राज ठाकरेंना अस्स बहाल करून टाकलं. पुणे महानगरपालिकेवर राज ठाकरेंना घवघवीत यश मिळालं. मुंबई महानगरपालिकेत सत्तावीस नगरसेवक निवडून आले आणि मनसेचं प्रस्थ वाढलं. दोन हजार बारा साली रोहिंग्या मुस्लिमांवरून आझाद मैदानावर रजा अकादमीनं आंदोलन उभं केलं. हिंसाचार झाला आणि नायक पिक्चर सारखे एकटे राज ठाकरे मैदानात उतरले. स्टेजवरच पोलीस बांधवांवर झालेले अत्याचार वाचायला सुरुवात केली. त्याचा इम्पॅक्ट असा होता की खाकी उतरवून पोलीसही मनसेत यायचं स्वप्न बघू लागले. इथे राज ठाकरेंनी मराठी प्लस हिंदुत्व घेतलं आणि शिवसेनेची संपूर्ण स्पेस राज ठाकरेंकडे आली. दरम्यानच्या काळात बाळासाहेबांचं निधन झालं. बाळासाहेबांच्या पश्चात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जाऊ लागलं, तर राज ठाकरे हेच भविष्य म्हणून पाहण्यात येऊ लागलं. टोल आंदोलन सुरू झालं पण ते फसलं आणि राज ठाकरेंची लोकप्रियता स्थिरावली जाऊ लागली. दोन हजार तेराच्या शेवटाकडे जाताना राज ठाकरे स्थिरावलेले होते, तर नरेंद्र मोदी या नावाचं प्रस्थ वाढत होतं. गुजरात पुन्हा जिंकून मोदींचे फोटो फेसबुकवर पडू लागले. राज ठाकरेंना मात्र नोकियाच्या वॉलपेपरवरून फेसबुकवर जाणं जमलं नाही. राज ठाकरेंनीही मोदींच्या नावाला मान्यता दिली आणि इथेच राज ठाकरेंच्या उलट्या प्रवासाला सुरुवात झाली. कारण राज ठाकरेंकडे दुसऱ्यांना मान्यता देणारे नेते म्हणून कोणी पाहिलंच नव्हतं. आता आल्या दुसऱ्या निवडणुका, दोन हजार चौदाच्या लोकसभा. अण्णा आंदोलन, निर्भया, आपचा जन्म, मोदींचा उदय यात मनसेचा धुराळा उडाला.
राज ठाकरेंना स्वतःचं अस्तित्व राखता आलं नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविरोधात उमेदवार उभे करून मोदींना पाठिंबा अशी विचित्र सांगड घालण्याची भूमिका राज ठाकरेंनी घेतली. दिल्लीतला मराठी आवाज हा मुद्दाच गेला. त्यामुळे काँग्रेसच्या बी टीमचं लेबल राज ठाकरे यांच्यावर लावलं गेलं. मनसेनं दोन हजार चौदाच्या लोकसभेत दहा जागा लढवल्या, एकही जिंकली नाही. नऊ ठिकाणी उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले आणि एक पॉईंट पाच टक्के मतदान पदरात पाडता आलं. त्यानंतर आल्या विधानसभा. चारही पक्ष वेगळे लढले. मनसेनं मोदींना पाठिंबा देऊन विरोधात निवडणूक लढण्याची विचित्र भूमिका घेतली होती. त्यामुळं वेगळं असं अस्तित्व राहिलं नाही. या निवडणुकीत मनसे सर्वात खाली आली. राज यांनी पहिल्यांदा भूमिका बदलली आणि राज ठाकरेंचा उतरता काळ सुरू झाला. दोन हजार चौदाच्या विधानसभेत राज ठाकरेंनी दोनशे एकोणीस जागा लढवल्या. जुन्नरची एकमेव जागा जिंकली तर सहा जागांवर दुसऱ्या क्रमांकावर राहिले. या निवडणुकीत मनसेला तीन टक्के मतदान झालं, जो राज ठाकरेंसाठी मोठा धक्का समजला गेला. त्यानंतर उलट उलट आणि उलट. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत राज यांना फटका बसला. नाशिकची ब्लू प्रिंट उलटली. हेमंत गोडसे, वसंत गीते, प्रवीण दरेकर असे मनसेचे नेते बाहेर पडू लागले आणि मनसेला पहिली ओहोटी लागली. दोन हजार सतरा नंतर लोकांनी राज यांना दिलेल्या सत्तेच्या वाट्याचं मूल्यमापन करायला सुरुवात केली. मीडियाही स्थिरावली होती. सेना ज्या दिशेला जाईल त्याच्या विरुद्ध दिशेनं मनसेच्या इंजिनचं तोंड झालं. पण उद्धव ठाकरेंनी मात्र खिशातले राजीनामे काढले नाहीत. नाही हो करत दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या तिसऱ्या निवडणुका आल्या. या निवडणुकांमध्ये सेना भाजप जमलं. राज ठाकरेंनी मोदी शहांच्या विरोधात रणशिंग फुंकलं. शरद पवारांची पुण्यात मुलाखत घेऊन राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत युतीच्या चर्चा घडवल्या. लाव रे तो व्हिडिओ म्हणून ठिकठिकाणी सभा घेतल्या. पण उमेदवार किती तर शून्य. कोणाच्या तरी सांगण्यावरून राज ठाकरे लाव रे तो व्हिडिओ लावत आहेत हे समजत होतं आणि राज ठाकरेंची क्रेज संपत होती. नाही म्हणायला ही गोष्ट काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुखावत होती, पण राज यांना राज मानणारी माणसं कधीच यातून बाहेर पडली. त्यानंतर राज ठाकरे सोनिया गांधींना भेटले. राज यांच्यासहित आघाडी हे स्पष्ट होतं. पण झालं काय तर कोहिनूर मिलवरून राज ठाकरेंना बोलावणं आलं. राज ठाकरेंची खरी पॉवर होती ती माणसांमध्ये. दाबलं की उसळी मारणार हे माहीत होतं. राज ठाकरेंना बऱ्याच काळानंतर आलेली ही संधी होती. एका इशाऱ्यावर राज ठाकरेंनी मुंबई जाम केली असती. पण झालं काय तर राज ठाकरे शांतपणे ईडी कार्यालयात गेले आणि आले. शरद पवारांनी मात्र या संधीचं सोनं केलं. राज ठाकरेंना ते जमलं नाही. विधानसभा लढली पण राज यांच्या जोशाशिवाय. एकशे एक लढले आणि एक आले. शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत सत्तेत गेली. मविआ ही नवी युती आली आणि राज ठाकरेंनी आपल्या पक्षाचा झेंडाच बदलून टाकला. त्यानंतर हिंदुत्ववादी भूमिका, भोंग्याचा विषय चाचपडून पाहिला. सेना फुटली. राज यांना दुसरी संधी आली. लोकांना एक ठाकरे हवा होता जो म्हणेल मी चालवून दाखवतो. साठीत गेलेल्या शाहरुखनंही पठाण काढून बॉलिवूडला माझ्याशिवाय पर्याय नाही हे दाखवून दिलं.
राज यांना ही संधी घेता आली नाही आणि सत्तेच्या तडजोडींमध्ये राज ठाकरे आधार शोधू लागले. कधी काळी बिनशर्त जवानी राज ठाकरेंना दिलेले तरुण बायका पोरांचं राज ठाकरेंचा बिनशर्त पाठिंबा पाहून एक एक क्षण आठवू लागले. थ्री जी पी, नोकियाचे मोबाईल, राज ठाकरेंच्या रिंगटोन, नव्याने आलेला सरकार पिक्चरचा साऊंड ट्रॅक, झेंडा पिक्चर, हे सगळं एखाद्या पिक्चर सारखं डोळ्यासमोरून गेलं. आता राज यांचा हा निर्णय पक्षाला कुठे घेऊन जातो हे सांगणं अवघड, पण दुसरे ग्रेट आहेत हे सांगणारे राज ठाकरे मी ग्रेट आहे हे सांगायला विसरले आणि तिथेच गणित गणलं एवढं मात्र खरं.